Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जामखेड तालुक्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या धनेगाव या ठिकाणी भाविकांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. आषाढी एकादशीच्या दिवशी आमदार रोहित पवार तसेच आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात, प्राध्यापक सचिन गायवळ, प्राध्यापक मधुकर राळेभात आणि मंदिर ट्रस्ट यांच्या शुभहस्ते महापूजा करण्यात येणार आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भरत काळे यांनी म्हटलंय की धाकटी पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या धनेगाव या ठिकाणी आषाढी एकादशीला मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. प्रत्येक एकादशीच्या दिवशी या ठिकाणी मंदिरात कीर्तन होतं. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जामखेड तालुक्यासह या ठिकाणी भूम, परंडा, करमाळा या ठिकाणावरनं देखील भाविक भक्त मोठ्या संख्येनं येतात. तीनशे वर्षांचा इतिहास या मंदिराचा आहे. ग्रामस्थांच्या वतीनं देखील या ठिकाणी मोफत फराळ आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भाविकांनी फराळाचा लाभ घेतला. या सोहळ्यासाठी दिवसभर अनेक जण ठिकठिकाणी फराळ आणि चहा पाण्याची सोय करतात. धाकटी पंढरी धनेगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भरत काळे हे आहेत. तर उपाध्यक्ष दत्तात्रय काळे, सचिन काळे, बबनराव भोसले, खजिनदार संतोष काळे, संचालक लक्ष्मण लव्हाळे, जयसिंग जाधव तसेच बाळासाहेब टिपरे, पद्माकर काळे, उत्तम भोसले, हिरालाल देशमुख, गणेश काळे, महादेव जाधव, बाळासाहेब पौळ, हरिभाऊ टिपरे तसेच महेंद्र काळे, लक्ष्मण जाधव, रघुनाथ उमरे, शिवाजी भोळे, शहाजी टिपरे यांनी या कार्यक्रमाचं विशेष आयोजन केलं होतं. तसेच या ट्रस्टचे कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट अनिल काळे हे काम पाहत आहेत, तर मुख्य सल्लागार म्हणून प्राध्यापक मधुकर राळेभात आणि सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सचिन गायवाळ हे काम पाहत आहेत. दरम्यान दोन दिवस संपूर्ण परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघाला.
धाकटी पंढरी अध्यक्ष भरत काळे आपणास विनंती करतो की जी काय आज जी सगळी माहिती तुम्हाला दिली प्रति पंढरपूर म्हणून आमच्या तिथे स्वयं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि तिथे आल्यानंतर सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात असे अर्थात इतिहास आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करण्यात येत आहे की धाकट्या पंढरीतील दर्शनाचा लाभ घ्या. गावात अनेक गावच्या दिंड्या येत आहेत, दहा पंधरा गावच्या दिंड्या येत आहेत, जवळजवळ लाख दीड लाख पब्लिक येत आहे. त्यांच्या सर्व म्हणजे ह्याची व्यवस्था, फराळाची व्यवस्था वगैरे केली जाते.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.